नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि बीड जिल्हा जिकडं सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय, महाराष्ट्रामधून कोणाला कौल मिळणार याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सध्या चालू आहे ते म्हणजे बीड जिल्ह्यातून कुणाला कौल मिळणार. जातीची, अटीतटीची आणि प्रतिष्ठेची निवडणूक सध्या झाली आहे ती म्हणजे बीड जिल्ह्याची. बीडमधून बजरंग बाप्पा का पंकजा, खऱ्या अर्थानं हाच प्रश्न विचारला जातोय. आतापर्यंत आलेला पहिला ओपिनियन पोल होता आणि त्या पहिल्या ओपिनियन पोलमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे 7.1 लाख एवढं मत घेऊन लीडवरती दाखवले होते, तर pankaja munde 5.4 lakh एवढं मतदान घेऊन पराभूत होणार अशा पद्धतीचा हा पहिला ओपिनियन पोल महाराष्ट्रात आला होता. आणि बीड जिल्ह्यामधून हा धक्कादायक निकाल येत होता की बजरंग सोनवणे आघाडीवरती असणार आहेत आणि विजयाच्या दिशेने असणार आहेत. त्यानंतर महत्वाचा दुसरा ओपिनियन पोल आला होता, त्यामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे 7,45,000 एवढं मतदान घेऊ शकतात, तर pankaja munde 7,10,000 एवढं मतदान घेऊन अटीतटीचा हा सामना होणार. मात्र या दुसऱ्या ओपिनियन पोलमध्ये सुद्धा pankaja munde पराभूत होणार असल्याचा हा ओपिनियन पोल सांगत होता. आणि या दुसऱ्या ओपिनियन पोलमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना विजयाची खऱ्या अर्थानं मोहर लावली गेली होती. परंतु काल 1 तारखेला जो काही TV9चा पोल स्टार्ट एक्झिट पोल आला त्या पोलमध्ये मात्र हा निकाल उलटा झालाय आणि या निकालामध्ये pankaja munde ज्या आहेत महायुतीकडून तर त्या आघाडीवर असल्याचा एक्झिट पोल TV9 न दिलाय आणि त्याच्यामध्ये pankaja munde आघाडीवर असणार आहेत तर बजरंग सोनवणे पिछाडीवर असणार आहेत, जे की शरद पवार गटाचे उमेदवार आहेत. आणि बीडचा हा जो काही एक्झिट पोल आहे, ओपिनियन पोल आहे, तर तो उलटा झाल्याचं पाहायला मिळत आहे. पहिले जे दोन ओपिनियन पोल आहेत त्याच्यामध्ये बजरंग सोनवणे लीडवरती होते आणि आता TV9 pole स्टार्टचा जो एक्झिट पोल आलाय त्याच्यामध्ये pankaja munde लीडवर आहेत, बजरंग सोनवणे पिछाडीवरती पाहायला मिळत आहेत. येत्या 4 तारखेला लवकरच हा सगळा गुंता सोडला जाणार आहे आणि निकाल समोर येणार आहे. त्यावेळेस काय होईल, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि तुमचा अंदाज काय सांगतोय, तुमच्या मनातला अंदाज नेमका काय सांगतोय आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.